कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा आणि पाऊस पण आलाय.
मोरया.
Welcome to North Goa. आलेली आहे चोनक थाली.
तिसऱ्या वाव आहे.
हां,
लिटरली मी क्रॅबला बघत पण नाही. तर काय म्हणतायत मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. तर काल आम्ही मस्त ट्रेक केलेला आहे 22 किलोमीटरचा आणि मी आता ऑलमोस्ट 13 आवर्स स्लीपमधून उठलेली आहे आणि तुमचं स्वागत करते.
तर thank you Anaya स्वागत करण्यासाठी. आणि इथे मम्मा पण आहे, जिनी पण काल दूधसागरचा ट्रेक केलाय. कसा होता तुझा अनुभव?
मस्त एकदम अनुभव आहे. पाय काही राहिलेला नाहीये, खूप सारे शू बाईट्स पण आलेले आहे, पण जे नजारा भेटला आपल्याला एंड ऑफ the day ते खूप एकदम सुंदर होता.
हां हां.
त्याच्यासाठी एवढं तरी सहन आपण करू शकते, है ना. खूप मस्त होता.
तर आजचा काय प्लॅनिंग आहे ते तुम्हाला हळूहळू समजेल, पण आता नाश्त्याचा टाइम निघून चाललाय, त्यासाठी आता आमची घाई आहे. चला तर उतरलोय खाली. काय आहे ब्रेकफास्टमध्ये?
पुरी आहे जे घेऊन गेलेले आहे आणि भाजी आहे,
हां, पुरी भाजी आणि आणखी काय आहे?
भाजी आणि
Bread omelette on request. हां, ते जॅम आहे, जॅम.
जॅम आहे, टोस्ट आहे.
हां, जॅम टोस्ट सर्व काही आहे बघा, आणि ज्यूस पण आहे. चला, फ्रीवाला ब्रेकफास्ट आहे आपला, तो आता करून घेऊया आपण. चला तर मस्त ब्रेकफास्ट झाला आहे आमचा आणि आज आपल्याला नॉर्थ गोव्यामध्ये जाण्याचा प्लॅनिंग आहे.
चल. येस
त्यासाठीच आमच्या मम्मानी केलेली आहे ट्रेन बुक.
येस
स्लीपर ट्रेननी प्रवास करून जाणार. म्हणजे तुम्ही येता इकडे टॅक्सी रिक्षा खूप महाग आहेत, म्हणून प्रिपेअर करा लो बस, गव्हर्नमेंट बस किंवा ट्रेन आहे ना.
SL
आणि हां, आणि नॉर्थ गोव्यामध्ये जाऊन पण मम्मा तुम्हाला काहीतरी एकदम भारी गोष्ट दाखवणार आहे, तर नक्की गोव्याची सिरीज फॉलो करत राहा.
आणि स्मॉल डिस्टन्ससाठी स्कूटी.
येस.
हां, सॅलेलियम डॅम दाखवला, त्याच्यानंतर दूधसागर.
दूधसागर वॉटरफॉल आणि इकडचा स्पेशल फिश थाली.
हां, आणि आता आणखी एक भारी गोष्ट बघायला मिळणार आहे नॉर्थ गोव्यामधली. चला
चला.
तर आमच्या मम्माच्या तिचा चप्पलच चावलाय म्हणून बघा
थांब, अजून एक लाव.
दूधसागरचा ट्रेक करून आली चप्पलमध्ये, म्हणून शू बाईट झालाय बघा तिचा.
चला तर चेकआउट करून आलोय आता आपण रेल्वे स्टेशन मडगाव.
यास S2.
काय आहे नंबर डब्बा? S2.
Yes.
म्हणजे आपले AC वगैरे नाही आहे, नॉन AC sleeper class आहे.
नाही, small
फक्त 2 तासाचा प्रवास आहे.
एक 50 मिनिट्स ओनली.
हां, 1 तासाचा, हां 50 मिनिटाचा प्रवास आहे आणि 150 रुपयाला तिकीट पडलं आहे ना स्लीपर क्लास. जर तुम्ही हाच प्रवास टॅक्सीनी करताय तर ऑलमोस्ट 2-3 हजार रुपये कुठंच नाही जाणार. हां, तर आरामात प्लॅनिंग करून या आणि अशा ट्रेननी प्रवास करा किंवा बसनी प्रवास करा.
बरोबर.
बघा S2 शोधूया. चला चला ट्रेनमध्ये चला. चला बसलोय ट्रेनमध्ये आणि ट्रेन पण सुरू झाली. तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा आणि पाऊस पण आलाय.
यास मोरया.
Come on, welcome to North Goa.
हो, या या, thank you, thank you,
Welcome Anaya, north Goa मध्ये तुमचं स्वागत आहे.
thank you so much.
चला ट्रेनमधनं उतरल्या उतरल्या आपल्याला गाडी पण मिळाली. तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
Morya.
चला तर पोचलोय आपण motel La Grande reception first floor. <laughs> बरोबर ना?
हो,
किती रुपयाला टॅक्सी बुक केली?
218
218. नक्की या ॲपला डाउनलोड करा गोव्याला आल्यावरती, Goa माइल्स.
Goa माइल्स माइल्स, नाहीतर 500-600 रुपये घेतला असता.
हां, स्वस्तामध्ये सर्व होते. हां, नाही तर आरामात 500-600 रुपये गेले असते. आता आपण आलोय, आता आम्हाला नॉर्थ गोव्यामधला हॉटेल दाखवतो तुम्हाला. तर या टायमाला आमची साधी सुधीच रूम आहे. हां, पण एक स्पेशल आहे, ते म्हणजे पूल. पूलमध्ये राहणार आहोत, पूलमध्ये जाणार आहोत उडी मारायला ना अनया. हां, मम्मांनी आमच्या ऑनलाईन बुक केली बघा ही रूम. ओके ना?
बजेट पण पाहिजे, तुझे रेट पण पाहिजे, तर थोडा फार ऍडजस्ट पण करायला लागेल.
नाही नाही, ठीक आहे. नॉर्थ Goa मध्ये सर्व महाग आहे, पण 1200 रुपये ना, 1200-1300 रुपयामध्ये ही रूम भेटली आम्हाला.
हो,
ओके, जाऊया मग आता अनया.
चला, मला भूक लागली. मला भिजू नको, मला भिजायचं नाहीये. अरे डाल उसको, उसको स्विमिंग सिखा.
चला अनया, झाली ना मस्त स्विमिंग? भूक लागली ना? चल जाऊया काहीतरी खायला. मम्मा चल.
तुम्ही काय नाही खाल्लं?
मी काय खाल्लंय?
मी तर एकदम मस्त ब्रेड आणलं होता ना ते आणि लोणचं खाल्लं, आपल्या प्रॉन्स पिक्कल एकदम.
प्रॉन्स पिकल खाल्लंस तू?
येस. अरे मला खूप भूक लागलेली आणि तुम्हाला स्विमिंग करायचं होता, तर मी इथे बसून एकदम सुंदर सुंदर प्रॉन्स पिक्कल आपला आपण घेऊन पण जाऊ शकता ट्रॅव्हलिंगमध्ये आणि खाऊ शकतात, टिकतात एकदम मस्त खूप.
हा, बापरे. मस्त ना? हा, तर मंडळी भरपूर जण आपले गोव्यावरनं पण व्हिडिओ बघतात, तर तुम्हाला गोव्यामध्ये पण पाहिजे तरी पण आपण प्रॉन्स पिकल पाठवू शकतो.
हां, prawns pickle, yes, all over India.
नक्की नक्की ऑर्डर करा. भरपूर जणांनी घेतलाय आणि सर्वांना खूप जास्त आवडलाय. तर अशा ट्रिपमध्ये जाताय तरी पण तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता आणि एक टाइमचे लंचचे पैसे वाचू शकता.
हां, जसं डॅडू आपण
आता मम्मा जेवणार नाही बघा, मी आणि अनयाच जेवणार ना.
नाही, भूक लागली तेवढं ब्रेड काय खाऊन मी हे करू, आणि Goa मध्ये आले तर काहीतरी गोवन स्पेशल खायला पाहिजे ना.
हा
चला
हा, तर आपल्याच एक हॉटेलच्या समोरच एक रेस्टॉरंट आहे सी फूडचा.
मत्स्या बघूया कसा आहे.
हां, मत्स्य, तिथेच जाऊया, बघूया. चला. आलेली आहे चोनक थाली ना. हां, तर त्या दिवशी आपण थाली खायला गेलो आणि एवढे सारे आयटम होते, तर चोनक म्हणजे जिताडा हा मला डाऊट गेला होता, पण एवढ्या स्वस्तमध्ये इथे चोनक भेटते हे कधी वाटलं नव्हतं. पण बघताय, हां, चोनक म्हणजे जिताडा आहे, पण ते स्लाइस करतायत ना, असा असा उभा कापतात, त्याचे दोन भाग करतात आणि त्या दोन भागातनं स्लाइस स्लाइस करून या तुकड्या पडतात.
चोनक म्हणजे जिताडा आहे, पण हे असं काय आहे? हो तेच मी म्हणजे कंजूसी करून करून त्याला कापून देते.
हां, म्हणजे बिलकुल ओळखता नाही आलं, पण एकदम भारी लागला होता त्या दिवशी, म्हणून आज परत आम्ही चोनक थाली मागवली बघा. आणि त्या दिवशी टोपली थाली होती, टोपलीमध्ये भरपूर सारे आयटम होते.
येस,
हां, आणि आज पण बघा भरपूर सारे तेवढेच. हां, यांचा कॉन्सेप्ट सेम आहे ना उमा?
कॉन्सेप्ट सेम आहे समवॉट.
भाजी सर्व काही असते ना थालीमध्ये, तेच बघा.
बरोबर.
आणि रोटी खूप कमी देतात हे लोक, एकच रोटी देतात, पण भात जास्त खातात मला वाटतं इथे.
हां, एकच रोटी, आपण दोन रोटी का भात जास्त खात असते.
बघा काय काय याच्यामध्ये सांग. तर विष्णू सर आहेत आपल्यासोबत. काय काय असतं याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तुम्हाला हे राईस येते, त्याच्यासोबत तुम्हाला हे दोन हे जे आहेत ते छोटे म्हणजे त्याला आम्ही हां ते बोलतो.
हां, मोदक मोदक. हां,
सोबत थाळीसोबत हे रोटी देतो, सोबत रवा फ्राय किंगफिश येतो त्यासोबत, हां सॉरी चणक येतो, सॉरी.
किंगफिश की चोनक? <laughs>
त्यानंतर हे त्यासोबत प्रॉन्स करी येते.
हां
त्यानंतर हे तुम्हाला त्याची जी हे असते ग्रेव्ही असते, Fish gravy, crab gravy, हां क्रॅब ग्रेव्ही येते, हां क्रॅब सुका.
हां, crab. हां, क्रॅब सुका. हां, तिसऱ्या.
त्यासोबत तुम्हाला हे येते. हां.
तर त्या वेटरला बोलता नाही येत म्हणून आता उमानी माईक घेतलाय. आता उमा कशी सांगते ते बघूया.
हे बघा, हे जे आहे ते प्रॉन्स ग्रेव्ही आहे, जसं आपल्या सर्व Fish करीमध्ये असतात.
ओके.
हे आहे क्रॅब मसाला, इथले गायब झालेले आहे ते आहे तिसऱ्या मसाला.
हां हां हां
हे दोन प्रकारची भाजी असतात, हे जिंगूर की बिंगूर बोलतात, काय आहे माहीत नाही, तुम्ही जरा कमेंट करून सांगा. हे लाल माठ दिसते कारण आम्हाला माहिती आहे लाल माठ आहे.
हां हां
हे साबुदाण्याचं खीर आहे.
ये तुम्हाला माहिती आहे काय आहे?
सोलकडी.
सोलकडी. आणि हे तो काल बोलत कुसकुस कुसकुस केलेला ते बांगड्याचा सलाड आहे.
हा, बांगड्याचा. हा,
आणि हे आहे चोनक.
चोनक.
आणि हे मोदक मासा, वेळुरी बोलतात आम्ही, वेळुरी राईस आणि रोटी.
हा हा हा. तर या इकडे चोनक मासा खायला खूप आवडेल तुम्हाला. भारी स्लाईस आहे आणि टेस्ट तर एक नंबर आहे.
हां, एक नंबर आहे ना.
कालची चव तर मला खूप जास्त आवडली, म्हणून आम्ही हे परत बघा थालीवर थाली मागवली.
इथला मेन आहे ते चोनक थालीच आहे. कुठे गेलं तर तेच रेकमेंड करतात सर्वजण.
हां, मार्केटमध्ये पण गेलेलो तेव्हा चोनकच चोनक दिसत होते, जिताडा, बारामुंडी.
हम्म
आणि रेट काय असेल सांग?
हम्म
आपल्या इकडे 650 रुपये किलो आहे, इथं काय असेल
हम्म. आपल्या इथल्यापेक्षा महागच असतील ना?
तरी अंदाज?
असतील 700-800 रुपये किलो.
फक्त 450 रुपये किलो.
हे साडीसारखं साडीसारखं झालंय ना.
<laughs> 450 रुपये किलो जिताडा मिळते. तर या सर्वांनी जेवायला.
मग इथे स्वस्त असतील. हम्म. तुला काय भेटलंय?
मला भाजीमध्ये तुकडी भेटली. <laughs> नॉनव्हेज माशाची भाजी.
ए, मला पण आहे.
हा, मग ती भाजी नाही आहे, ते काहीतरी माशाचाच प्रकार आहे तो.
मग हे काय? त्याला काहीच माहित नाही.
जबरदस्त आहे ना उमा, एकदम भारी. अनया आवडलं?
तिसऱ्या वाव आहे.
हां
लिटरली मी क्रॅबला बघत पण नाही, इतका टेस्टी आहे तिसऱ्या मसाला, माय फेवरेट.
हां, तर आपले निकिता ताई आहेत, तिन्ही पण आपल्याला रेकमेंड केलं ना तिसऱ्या ट्राय करा.
तिसऱ्या आणि हा
हां, आणि कबीर सरांनी पण केलेलं ना तिसऱ्या.
परत तिसऱ्या आणि रोनक रोनक.
आणि चोनकसाठी तर भरपूर जणांनी सांगितलं. रोनक माझा मित्र आहे, चोनकसाठी भरपूर जणांनी सांगितलेलं. पण thank you, खूप सुपर चांगला रेकमेंडेशन आहे तुमचा. Keep suggesting us guys, thank you. Anaya आता क्रॅब सुटला, तिसऱ्या आवडला तिला.
तर प्रणित, तुला काय आवडलं याच्यातला?
अरे मला प्रॉन करी एकदम सुंदर वाटली आणि त्याच्यासोबत हा चिंबोऱ्याचा जो भाजी दिली ना, काय दिलाय मस्त एकदम.
एकदम ना कॉकनेट वाला ना, एकदम हे वाला.
खोबरा खोबरा बिबरा सर्व काय याच्यामध्ये आहे, एकदम भारी लागतोय विथ.
हम्म. गोवन्स मध्ये पण ना प्रणित, गोवन्स मध्ये पण कॉकनेटच वापरतात जास्त करून, जसं आपल्या केरलामध्ये आहे, सर्व खोबऱ्यातच भरलंय.
हां, मस्त आहे. पण ही थाली फक्त 350 रुपयाची आहे, वर्थ आहे आणि टेस्ट पण एकदम भारी आहे.
वाटतं
म्हणजे जी भाटकर थाली खाल्ली ना त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे.
त्याच्यापेक्षा.
आणि तो भाजी भाजी करत होता ना, ती ॲक्च्युली खोबऱ्यामध्ये तारली मारलेली आहे त्याच्यामध्ये आणि ती पण सुंदर आहे.
हा.
हां, म्हणजे युनिक युनिक डिश आपल्याला बघायला मिळाल्या. ही खोबऱ्यावाली तारली, चिंबोरा आणि हा चोनक मासा.
हम्म. आणि ये वाला स्पेशल तिसऱ्या मसाला, जे
तिसऱ्या मसाला.
दोन वाटी
जे अनायचा दुसरा वाटी संपलेला आणि तिसरा वाटी चालू झालाय.
चला मंडळी, पोटभर जेवण खाल्लंय, मस्त मजा आली जेवायला ना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण साऊथ गोव्यावरनं नॉर्थ गोव्यामध्ये कसं ट्रॅव्हल केलं हे दाखवण्याचा प्रयत्न होता. त्याच्यामध्ये येऊन आपण स्विमिंग पूलमध्ये अनयानी फुल धमाल केली आणि शेवटी Matsya स्पेशल काय उमा?
कशी कुदलो.
स्पेशल
हां
चोनक थाली
चोनक थाली.
नाही बघा, माईक पूर्ण ब्लॉक केलाय तिने आणि बोलतोय माईक इकडे आहे.
माईक मी कोण आहे?
अरे असं पकड.
असं आहे असं.
हा हा बोल.
Matsya special chonak thali, जे चोनक इथला फेमस आहे ते खाल्लं, पण चोनकपेक्षा आम्हाला तिसऱ्या मसाला खूप जास्त आवडला.
हा हा, आणि तारली तारली मसाला पण ते खोबऱ्यामध्ये बनवलेलं ते पण मस्त, आणि चिंबोरा पण भारी होता.
वेगळी होती सेम. हा,
तर आजचा व्हिडिओ चोनक कम तिसऱ्या चिंबोरा स्पेशल थालीचा होता. तर आवडला असेल तर
हा, नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि पुढे कुठे घेऊन चालली मम्मा आता?
सबस्क्राईब.
हा, फूट ब्रिज बघायला मिळणार आहे.
स्पेशल म्हणजे म्हणजे माझा प्रयत्न असा आहे की Goa म्हणजे फक्त असं हॅपनिंग प्लेसेस आणि बीचेसच नाहीये, ऑफ बीट हिडन प्लेसेस पण आहे, ते आम्ही बघण्याचा प्रयत्न केलाय.
हा. हा, म्हणजे मान्सून मध्ये काय काय फिरलं पाहिजे ते बघितलं.
येस.
आता तुम्हाला सॅलोलियम डॅम दाखवला ना, आणि त्याच्यानंतर आमचा ट्रेक करून दही सागर वॉटरफॉल दाखवला,
दही, दूध, दही काय आहे?
<laughs> दूध साखर वॉटरफॉल दाखव. हा, तर या टायमाला पण काहीतरी एकदम फूट मसाज करायला चाललोय.
हा
Food
समवॉट त्याच्यात नाव हिडन आहे.
हा, फूट ब्रिज काहीतरी आहे ते बघायला चाललोय.
हा, आणि या नाही ढापलेलं आहे.
तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघायला या. Till then take care, bye bye.
See you soon.
See you.